या या या, कोकण आलं तर.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी स्नेहा हितगूज तुमच्याशी या आपल्या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवते खास आमच्या गावावरून आणलेल्या ओल्या काजूगराची भाजी. हे काजूगर मला माझ्या राजश्री वहिनींनी दिलेले आहेत. तर यासाठी हे ओले काजूगर मी गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहे आणि त्याची पहा आता खूप छान पद्धतीने सालं निघालेली आहेत आणि ही सालं वेगळी करून या आता गरांची आपल्याला भाजी करायची आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे फोडणीसाठी. त्यामध्ये राई, त्यानंतर फोडणीसाठी अगदी थोडासा कांदा आणि त्यानंतर टोमॅटो चिरून यामध्ये घातलेला आहे. हे छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये घातला आहे मी बटाटा. बटाट्याच्या फोडी करायच्या, स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायच्या आणि मग तो टाकायचा आहे. आणि बटाटा हा ऑप्शनल आहे, जर तुमची इच्छा असेल तर बटाटा तुम्ही घालू शकता, अदरवाईज फक्त काजूगराची भाजीसुद्धा छान होते. पण बटाटा बरेच वेळा शिजण्यासाठी वेळ लागतो, म्हणून थोडा तेलामध्ये आधीच थोडा परतवून घ्यायचा आहे आणि तो चांगला शिजवून घ्यायचा आहे. बटाटा घातल्यामुळे वेगळी चव येते अशातला भाग नाही आहे, पण थोडी भाजी पुरायला मदत होते, थोडी जास्त होते म्हणून बटाटा घालतात. तर यामध्ये मी घातला आहे मालवणी मसाला, खमंग मसाला मला सारिका वहिनींनी दिलेला आहे. खरं याच्यामध्ये गरम मसालासुद्धा घालावा लागतो, पण हा मसाला इतका छान टेस्टी होता की मला गरम मसाला घालायची गरजच पडली नाही. आणि आता मी मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता याला एक थोडीशी वाफ काढायची, जेणेकरून हे बटाटे चांगले शिजून येतील. तर आता हा बटाटा थोडा शिजलेला आहे. अर्धवट बटाटा शिजलेला असताना यामध्ये घालायचे आहेत काजूगर. काजूगर शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे बटाटे आपण आधी शिजवून घेतलेले आहेत. आणि हे आता छान मिक्स करायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे काजूगरसुद्धा छान शिजवून घेतले पाहिजे. तर यामध्ये घातलं आहे मी चवीनुसार मीठ. तर हे छान मिक्स करायचं आहे आणि वाफेवरती ठेवायचं आहे. तर आता थोड्या वेळाने बघा छान मस्तपैकी हे काजूगर शिजलेले आहेत. यामध्ये घातलं आहे मी कांदा खोबऱ्याचं वाटण. हे सुद्धा आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि याला एक छान उकळी आली की आपली भाजी तयार आहे. तर ही भाजी घेऊन मी चालली आहे माझ्या खास मैत्रिणीकडे, कारण तिला ही भाजी फार आवडते आणि गावावरून आल्यानंतर खरी भेटच झाली नाही आमची. तसं ठरवलं चला आपण एकत्र लंच करूया.
कोण आहे की नाही घरात?
या या या, कोकण आलं तर.
हाय, कशी आहेस?
मजेत, मस्त. या.
ये.
हाय शरण, मस्त मजेत.
कसा आहेस तू?
काय ग रजनी, किती गरम होतंय ग. खरं भर उन्हामध्ये मी पोचले होते, तर खास रजनीने माझ्यासाठी केलं आहे हे कैरीचं पन्हं.
हे घे कैरीचं पन्हं. हे घे, चव घे आणि सांग मला कसं झालंय ते.
तू घरी बनवलं?
मग
अरे वा. ए रजनी, कसं बनवलं मला recipe सांग ना.
recipe कशाला, मी बनवते ना आता, कैरी घरी रेडीच आहे.
अरे वा,
आली कोकण ट्रिप
मस्त मजेत, खूप खूप छान वाटलं, धमाल आली आणि भरपूर शूट केला मी.
हो हो, बघितले ना आम्ही तुझे व्हिडिओ, काय मस्त व्हिडिओ झालेले ग, छानच झालेले. काय आणलं आमच्यासाठी कोकणातून?
आणलंय ना, हे बघ तुझ्या आवडीचं.
काजूची भाजी.
येस, तुझ्या आवडीची.
वा मस्त. स्नेहा, चल आता आपण डोसे करायला घेऊ मुलांसाठी.
एक काम करूया रजनी, आपण मग कैरीची चटणी करूया. म्हणजे कैरीची चटणी आणि डोसे मस्त लागतील.
चालेल.
तर यासाठी आम्ही कैरी सोलून घेतो, याचे तुकडे करून घ्यायचे कैरीच्या चटणीसाठी. तर या चटणीसाठी सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे खोबरं. तर हे किसलेलं खोबरं आहे, कैरी आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसणीच्या पाकळ्या आणि गूळ. तर गूळ ऑप्शनल आहे, जर इच्छा असेल तर तुम्ही घालून बघा, पण एकदा घालून बघायला हरकत नाही. याची चव खरंच छान तिखट गोड होते. आणि हे वाटून झालं की चटणी तयार आहे. तर इथे रजनी मस्तपैकी आंबोळ्या करते आणि ही आंबोळी बघा.
तर या समर स्पेशल लंचमध्ये आंबा तर महत्त्वाचा आहेच. तर आज आमचं जेवण आहे आंबोळी, कैरीची चटणी, काजूची छानपैकी भाजी आणि तोंडाला आंबा. तर सांगितल्याप्रमाणे रजनीने मला कैरीचं पन्हंसुद्धा बनवून दिलं. त्यासाठी तिने कुकरमध्येच कैरी शिजवून घेतलेली आहे आणि आता ती याच्यावरची साल काढते. अगदी सहज येते ही साल, कारण ती व्यवस्थित शिजलेली आहे. तर याचा हा सगळा गर काढून घ्यायचा आहे, याच पाण्यामध्ये तो काढायचा आहे आणि त्यामध्ये नंतर गूळ मिक्स करायचा आहे आणि हे छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे की झालं आपलं कैरीचं पन्हं तयार. तर असा हा पल्प, गूळ मिश्रित पल्प तुम्ही पाण्यामध्ये घालून मग ते डायल्यूट करून व्यवस्थित कैरीचं पन्हं एन्जॉय करू शकता. असा हा समर स्पेशल लंच तुम्ही पण एन्जॉय केला की नाही तुमच्या नियर डिअर बरोबर मला नक्की कळवा. आणि समर स्पेशल लंच तुम्ही पण तुमच्या फ्रेंड्ससोबत एन्जॉय करता की नाही हे सुद्धा सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.